परंतु त्यांनी त्या ठिकाणी आंदोलन न करता भाववाढ केली. रेणुका कारखान्याने त्या ठिकाणी भाववाढ केली, त्या ठिकाणी बळीराजा कारखान्याला भाववाढ केली, परंतु या गंगाखेडच्या कारखान्याला आणि परभणीच्या नरसिंह लक्ष्मी पोखरणीने या ठिकाणी भाव वाढ केला नाही. अरे तुम्ही या परभणी जिल्ह्यात लोकप्रतिनिधी म्हणून काम करीत असताना तुम्हाला या ठिकाणी आज तुमच्या या ठिकाणी तुमच्या पैशाचा जर हिशोब लावला तर कमीत कमी दहा मिशन जरी लावल्या तर तुमचा पैसा मोजणं संपणार नाही. एवढा पैशामध्ये तुम्ही या ठिकाणी जन्म घेतलेला आहे, परंतु तुम्हाला तरी पण या ठिकाणी शेतकऱ्याचं दुःख कळणार आहे, गरिबाचं दुःख कळणार. तुम्ही लोकप्रतिनिधी कशासाठी झालात? तुमच्या व्यवहार आणि तुमच्या कारभाराला लिगली करण्यासाठी तुमच्या मंत्रालयात चेक असते का? तुम्ही नागपूरचं विधी विधिमंडळाचं अधिवेशन चालू असताना त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलायला लागले. अरे शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलायला आम्हाला आनंद आहे, परंतु तुम्ही ज्या तुमच्या विरोधामध्ये ज्या ऊसाचा लढा या ठिकाणी चालू आहे त्या लढ्याविषयी तुम्ही या ठिकाणी चकारे शब्द करणार नाही. तुमच्या हे वागणे बरोबर नाहीये. तुम्ही जे या ठिकाणी मतदारसंघामध्ये काम करीत असताना शेतकऱ्या केंद्रबिंदू म्हणून काम करतात, परंतु तुम्ही आज नैतिकता गमावलेली आहे, शेतकऱ्याचा विश्वास गमावलेला आहे. आज ही वेळ गेली नाही, पुन्हा एकदा विचार करा. मित्रांनो, मी या ठिकाणी जास्त काय बोलणार नाही. बरेच बीड जिल्ह्यातले माझे सहकारी या ठिकाणी आलेले आहेत, आंदोलनातील लढाऊ कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचे. मी या ठिकाणी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. इन्कलाब जिंदाबाद.
धन्यवाद कॉम्रेड.